नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने दिव्यांगांसाठी क्रीडा महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एक मार्च रोजी क्रीडा महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की दिव्यांग बांधवांना एका प्रवाहामध्ये आणण्यासाठी सर्वेक्षण सुरू आहे. तसेच वर्षभर विविध उपक्रम राबविले जातात असे सांगितले. क्रीडा महोत्सवात गोळाफेक, व्हीलचेअर शर्यत, कॅरम, बुद्धिबळ, नेमबाजी, धावणे, बादलीत बॉल टाकणे इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. तीनशे दिव्यांग खेळाडूंनी सहभागी झाले होते. बुद्धिबळ स्पर्धाचा शुभारंभ उपायुक्त धनंजय थोरात यांनी केले, तर कॅरम स्पर्धा शुभारंभ उपायुक्त संजय जाधव व समाज विकास अधिकारी प्रकाश गवाणकर यांनी केले. अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी सांगितले की दिव्यांग बांधवांसाठी महापालिका प्रशासन नेहमीच सहकार्य करीत असते. क्रीडा महोत्सव भरवून दिव्यांगांना खेळण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. महापालिका प्रशासनाकडून खास दिव्यांगांसाठी मोफत थेरपी सेंटर सुरू केले आहे. तसेच जवळपास चार हजार दिव्यांगांना अडीच हजार रुपये पेन्शन देत आहे. तसेच दिव्यांग विवाहासाठी एक लाख रुपये व व्यवसायासाठी दोन लाख रुपये दिले जातात. म्हणजे याचा उद्देश दिव्यांग बांधव सक्षम झाला पाहिजे असे सांगितले. यावेळी अपंग विकास महासंघाचे सर्व सदस्य यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच आशा एंटरप्राइजेसचे अमोल कुलकर्णी व तन्मय गायकर यांनी सहकार्य केले. दोन मार्च रोजी अत्रे सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.
दिव्यांगांसाठी करते ते काम म्हणजे मेहरबानी नव्हे, पण ती आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्याचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिका करते. त्याच्यामुळे आम्ही काहीतरी करतो म्हणजे आपल्यासाठी करायचं आहे म्हणून करतो असं नाही, तर हे आम्ही केलं पाहिजे, हे इतरांनाही समजलं पाहिजे की अशा स्वरूपाच्या दिव्यांगांसाठी कल्याण डोंबिवलीच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक दिव्यांग घटकांपर्यंत आपल्याला पोचता आलं पाहिजे. दिव्यांगांसाठी स्पर्धा घेणं, आपण काय करतो, बऱ्याचदा टी व्हीवर बघत असतो, कुठल्या तरी क्रिकेटच्या मॅचेस चालू असतात, फुटबॉलच्या मॅचेस चालू असतात, बॅडमिंटनच्या स्पर्धा, टेनिसच्या स्पर्धा, पण आपल्या या घटकालाही खेळता आलं पाहिजे. आपल्यामध्ये सुद्धा बरेच सुप्त गुण आहेत, तेही दिसले पाहिजेत आणि अशा स-, स्वरूपाच्या स्पर्धांचं महापालिकेने आयोजन करावं ही आमची धारणा होती. आणि मागील दोन महिन्यामध्येच आम्ही हा सगळा खटाटोप केला आणि म्हटलं भले यावर्षी आपली छोटी होईल, भले यावर्षी छोटी होईल, पण पुढच्या वर्षी आपण जिल्हास्तरीय घेऊ कल्याण डोंबिवली.
आपण आणि याच्यापेक्षाही मोठी स्पर्धा आहे. पण आज जेव्हा आम्ही या स्पर्धांची तयारी पाहतो तेव्हा आम्हाला वाटायला लागलं की जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा घेऊ शकू, एवढी आपली तयारी होऊ शकते. बऱ्याच आमच्या योजनांचा म्हणजे मी असं ठरवलं होतं की या योजनांची काही माहिती सांगावी, पण म्हटल्याप्रमाणे आमच्या ब्रँड अँबॅसेडरने आधीच सगळी माहिती सांगितलेली.
सातत्याने दिव्यांगांसाठी काही ना काहीतरी उपक्रम करत असते. आज कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. आता स्पर्धा सगळेजण खेळत असतात, पण कल्याण डोंबिवली महापालिकेला थोडंसं वेगळं काहीतरी करायचं असतो की सगळ्या घटकांसाठी कल्याण डोंबिवली महापालिका सातत्याने प्रयत्न करत असते. आज कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माध्यमातून या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मला असं वाटतं कोरोनाच्या काळाच्या आधी पाच सहा वर्ष पूर्वीची घटना आहे, पूर्वी झालेल्या होत्या, त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्या इथे काही स्पर्धा झालेल्या नाहीये. पण योगायोग असा की मंचावर बसलेले सर्व जे पदाधिकारी आहेत ते नुसतं अधिकारी नाहीयेत, ते शौकीन सुद्धा तेवढेच आहेत. तर माझ्या दिव्यांगासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी एक वेळा जोरदार त्याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. जर सांगू इच्छितोय, कल्याण डोंबिवली महापालिकेने हा प्रोग्राम आयोजित केला, या प्रोग्राम मध्ये आयुक्त मॅडमची कल्पना असेल, उपायुक्त मॅडमची उपायुक्त सरांची कल्पना असेल, सहाय्यक आयुक्त सरांची कल्पना असेल, अतिरिक्त आयुक्तांची कल्पना असेल, समाज विकास अधिकाऱ्यांची कल्पना असेल की प्रत्येक घटकासाठी काही ना काही करत असतोय की माझा दिव्यांग जो बांधव आहे तो शेवटचा घटक आहे, त्याला सुद्धा काही ना काहीतरी महापालिकेच्या माध्यमातून योजना, सुविधा, कला कौशल्याच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.